विठ्ठल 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 पांडुरंग विठ्ठलाच्या जयघोषात परिसरातील श्री क्षेत्र कौंडण्यपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आषाढी एकादशी निमित्त मंदिरामध्ये भाविकांची दर्शन घेण्यासाठी मांदियाळी बघायला मिळाली. विदर्भातील जे लोक पंढरपूरला जाऊ शकत नाही ते लोक प्रति पंढरपूर असलेल्या कौंडण्यपूरमध्ये रुक्मिणीचे दर्शन घेण्यासाठी येतात.
मी भूषण साहेबरावजी बाबुळकर. आम्ही याच भागातील रहिवासी असून आम्ही दर पंधरवाडी एकादशीला सायंकाळी आमचे कामधंदे आटपल्यावर ऋषभ तायवाडे, गौरव कांबे हे आम्ही दोघं तिघंजणं मित्रमंडळी आम्ही दर्शनासाठी येत असतो. पण आजचा आषाढी एकादशीचा मुहूर्त असल्यामुळं आम्ही विशेष महत्त्व असल्यामुळे आम्ही आज सकाळी दर्शनासाठी आलो. आमच्याकडून जरी पंढरपूरला जाणं झालं नाही तरी आम्ही विदर्भाची पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या कौंडण्यपूर इथेच आम्ही पंढरपूरचं समाधान मानून घेतो. आणि आम्ही विदर्भातील असल्यामुळं आणि आम्ही या कौंडण्यपूरच्या परिसरात राहा रा रहिवासी असल्यामुळं आम्हाला अभिमान आहे की आम्ही रुक्मिणीच्या माहेरचे आम्ही मुलं आहोत. त्यामुळं आम्हाला आमचा अभिमान आहे आणि आम्हाला पांडुरंग परमात्म्याची आणि रुक्मिणी मातेची असाच आशीर्वाद राहो. आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही मागणं पांडुरंगाला आणि रुक्मिणी मातेला साकडं घालतो ते स सर्व इकडे सुख, समाधान, शांती आणि स सौख्य लाभू दे आणि शेतकऱ्यांची पिकाला उन्नती आणि भरभराटी येऊ दे.
आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. तसेच कौंडण्यपुरातही भाविक दर्शनासाठी येतात. कौंडण्यपूर हे रुक्मिणी मातेचे आणि पाच सतीचे माहेर आहे. आषाढी एकादशीला पंढरपूरसाठी रुक्मिणी मातेच्या माहेरहून गेलेली ही महाराष्ट्रातील एकमेव मानाची पालखी आहे. जे भाविक पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाऊ शकले नाहीत, आषाढी एकादशीच्या दिवशी कौंडण्यपूर येथे दर्शनासाठी येतात.
आम्ही दरवर्षी इथे दरवर्षी आषाढी एकादशीला आम्हाला जरी पंढरपूरला जाता येत नसलं तरी आम्ही कौंडण्यपूरला येऊन दर्शन करतो आणि आम्हाला ते समाधान लागते की आम्ही पंढरपूरला गेल्याचं समाधान लाग लाभते. हे विदर्भातील एक शक्तिपीठ म्हणून ओळखले जाते, विदर्भपीठ म्हणून ओळखले जाते आणि आम्ही विदर्भातला या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान आहे आणि आम्ही दरवर्षी कौंडण्यपूर ही वारी करत असतो आणि आमची अशी विठ्ठलाने आमची पाच वर्षे वारी पूर्ण करावी असं आमचं इच्छा आहे.